जुन्नर तालुक्यातील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत शिवनेर पॅनलच्या उमेदवारांनी दणदणीत विजय मिळवलाय. संचालक मंडळाच्या चार जागांसाठी शनिवारी पंधरा मार्च रोजी मतदान झाले होते, तर त्याआधी एकवीसपैकी विद्यमान संचालक मंडळाच्या सतरा जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या. शिरोली बुद्रुक गटातून तीन जागांसाठी चार अर्ज शिल्लक राहिल्याने या गटात निवडणूक पार पडली. यात इतर मागासवर्गीय गटातून सुरेश भीमाजी गडगे हे नऊ हजार नऊशे वीस मतांनी निवडून आलेत. त्यांचे प्रतिस्पर्धी निलेश भुजबळ यांना फक्त दोनशे एकवीस तर रहमान इनामदार यांना केवळ एकशे सोळा मते मिळालीत. तीनशे साठ मते बाद झाली असून सुरेश भीमाजी गडगे यांचा दणदणीत विजय झाला आहे. तर खुल्या गटासाठी सतीश शेरकर यांना दहा हजार चारशे तेवीस तर संतोष नाना खैरे यांना दहा हजार पंचवीस व सुधीर खोकराळे यांना दहा हजार सत्तावन्न व अपक्ष उमेदवार रहमान इनामदार यांना अवघी तीनशे एकोणपन्नास मते मिळाली.